भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा. मी विजयकुमार वासुदेव अंकम. यापूर्वी अनेक वेळा आम्ही धरणे आंदोलन केले असता कोणत्याही शासकीय अधिकृतपणे कोणत्याही प्रकारचं दखल घेण्यात आलेलं नव्हतं नाही. त्यानुसार आज आज अनेक आम्ही अनेक तक्रारी ग्राहक मंच येथे दाखल केल्या असता एका तक्रारीमध्ये ग्राहक मंचने निकाल दिलेला आहे. निकाल देताना ग्राहक मंचने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. भारतीय स्टेट बँकसारख्या राष्ट्रीयकृत बँक SBIचे तीन अक्षर हे खाजगी कंपन्यांना वापरण्यासाठी देणे हे अयोग्य असल्याचे त्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यासोबत भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक स्टेट बँकेच्या अधिकृत प्रिमायसेसमध्ये, जागेमध्ये बसून, ACमध्ये बसून गुंतवणूकदारांना SBI mutual fund, SBI life insurance हे प्रायव्हेट कंपन्या असताना स्टेट बँकेचेच असल्याचे दर्शवून, दिशाभूल करून, संभ्रमित करून त्यामध्ये गुंतवणूक घेतलेला आहे. आणि फक्त हे घेण्यामागचं कारण म्हणजे फक्त 1-2%, 5% कमिशन किंवा प्रमोशनसाठी ते अशा प्रकारच्या गुंतवणूकदारांचा पैसा नुकसान करायला मागे पुढे विचार करत नाही आहे. अशा शाखा व्यवस्थापकांना व अशा प्रकारे गुंतवणूकदारांचं नुकसान करणाऱ्या बँकेतील कर्मचाऱ्यांना भारत सरकारने कारवाई करून त्यांना कार्यमुक्त केला पाहिजे. आजच्या तारखेला भारतात बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अशा लोकांना कामावरून कार्यमुक्त करून नवीन जे आज बेरोजगार आहे, असे अनेक टॅलेंटेड लोक आहेत, त्यांना रोजगार द्यावे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.